नीती करीत नाही ते.
काय तुला एकदा सांगितलं कळत हा?
पहिलं ते
तुला दरवेळेस आहे.
नीट टाका जरा, नुसते थाटात माटात कपडे घालून ओ, हे करायचं.
मग तू काय करते मग?
मी काय करते असं फिरा हे करा ना जरा. कशी टाकली ती गोळा केली एका जागेवर.
कांद्याला काय खत पाणी टायमाला दिलंच का नाही तुम्ही?
काय दिलत ना,
अब ह्यो कांदा पोचला का तुझा? काय शेती करता आणि काय धंदा करताला का हा?
लक्षच नसतं हिचं.
आणि तू बोंबलत फिर गावात आणि तिच्या बायकाच्या जेव्हा होती का शेती?
मग आता कोणतं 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 काम करू बाहेर बघायचं
आता गावरा नाही कांदा जरा पोचला नाही.
हम्म. अरे गावरान एवढले कांदे झालेत लोकांचे, बचकत बसत नाही.
गावरान आहे ते.
अय बाप्पर काय सांग पोरांना ज्ञान?
ज्ञान ही बघा ना, एसी धंदा आणि शेती आणि तिकडं याच ध्यानच नाही.
अरे तू तू ध्यान पाहिजे याच्यावर, त्यांचं काय ध्यान आहे? तिचं ते याला नोकरीला या बायाचं ध्यान काय काय, ती काय करते बाया ध्यान द्यायला, तू
हा
तुम्ही सांगा ना, अहो हे परवडतंय का सांगा ना तुम्ही?
ध्यान गरजेचं आहे.
ही काटायला तरी परवडतं का ही? हम्म.
हा ना राव, हे काय झाले नेमकी?
लोकांचे कांदे कसे नाही काय ध्यानच.
ते माणसं किती दिवस झाले तुमची इथे एवढी तुकड्यात कांदे कापी, माझ्या अक्कल बंद झाली. इथे लोकांचे दोन दोन चार चार एकर कापून भुसाऱ्याने गेले तरी तुमचा तपास नाही काहीच.
हो.
आता बारीक कांदा आहे.
लक्ष देत नाही दोघ जण.
बरं बापू, मला एक बोलायचं होतं, बोलू का, सांगू का काय?
हम्म. सांगा की सांगा की.
म्हणजे राग नका येऊन देणार, तुम्ही म्हणता लावले आमच्या आमच्यात भांडणं.
काय झालं
तो भावाने सगळं वाटोळ केलं तिकडं.
राग म्हणजे
काय?
काय केलंय?
ते नांगरात जाऊन बघ, नांगरला वावर बघ जरा, कुठं तास गेले तर कुठं बांध होत, नांबऱ्या सगळं उलटून टाकलाय त्यांनी.
अरे हा तुला चालेल ना बोलतोय तू खरं.
बांध ठेवला नाही
मी आता आलोय बांधाय तेव्हा मला माहिती.
जाता का कधी येडा कराय तिकडे जाता का नाहीच?
तुम्ही सा जायला पाहिजे, तुम्ही त्या तिला सांगा काय नाही.
आता तिथं तिथं आहे ना तो तो- ए बापू, तो काय करतोय माहिती का?
काय का
पलीकडे दगड उचलून अलीकडे टाकतोय गावाच्या वावरात.
काय धंदा आता करावंच काय बुवा आता मी तर काय आपल्याला
जा त्याला जरा एकदा दम द्या, तुम्ही
चला चला
चला बरं, चला चला चला.
येडेत का काय तुम्ही?
चला तिकडे बघा ती काय ती.
खूप लागेल ते लय बरं झालं.
जा पटकेस.
त्याला मस्ती आली चालायला.
हा ह्याला ही दगड एक बांध वरले ट्रॅक्टरच्या टायरनी इकडे तिकडे येत्यात. ट्रॅक्टरवाले काय नीती करीत नाही ते.
काय काय तुला एकदा सांगितलं कळत हा?
पहिलं ते
आ
तुला दरवेळेस ऐकतो मी काय झालं म्हणजे कशाला इकडे राहतो?
अरे काय झालं? अरे उचलून बांधावर टाकीतोय मी का तुझ्या वावरात नाही
काय
बांधा टाकले नाही, तिकडे
टाकले?
काय कारण इकडे दगड टाकायचं?
टाकलेत की दगड.
अरे ती टायरनी इकडे आली ते गचून काय इकडं.
माझ नाही म्हणून तुला दरवेळेस बघतो मी. तू काय तू आहे ना शहाणपण करू ना.
हो तू आहे ना पुतण्या आहे ना, तू तुझ्या बापाला लावून दी, तुझ्या बापाला लावून दी.
काय काय बाबा लावून दी महाराणी उगा दरवेळेस मी शांत बसतोय ना.
तू राणे म्हणजे मी बांधावर टाकले ना का तुझ्या वावरात फेकले होते?
अरे काय संबंध येतो बांधायला?
आ एवढे मोठे झालात का ह्याच्यावरच झालात का काय असे दुसऱ्याच्या ना रानात दगड टाकून?
काय संबंध येतो?
तायलर तुमच्या रानात दगडच टाकलेत कुठे? बांध इथे
अरे काय आहे म्हणजे तिकडे दगड टाकली तू सगळं हीच करीत चाललाय.
बांधावर दगड
आणि बांध का आणि बांध किती कोरला येऊ.
अरे बांध तर राहिला का?
आणि ही दगड कुठून आला? तुझ्याच वावरातून आला. माझ्या वावरात मी येथून ते लांब टाकले, ट्रॉली नेऊन टाकल्यात.
माझ्या बाबाला काय संबंध?
हा
हा काय उगा दरवेळेस तू झप चाललाय राव तीच.
हे काय तू तुझ्या बापाला बोले बरं
लाजच वाटत नाही यांना.
माझ्या बापाला काय बोलायचं काय माझ्या सांग बोल तू.
तू
काय का तुम्ही का इतकं काय काय हाणामाऱ्याच केल्या का येऊन पुढं? हम्म?
भाऊ अशी पोरं घालतो काय अंगाव?
याला समजून सांगा.
हा
अरे बाबा आता मी मस्त समजून सांगतो पण ते आले पळत पळत हाणामारी झाली ना तुमची. काय करावं
त्यांनी डायरेक्ट का चाललं मला का चुडू वरून आणतोय?
पण माझे पोरं मोठा होतं का नाही?
अरे लय भान. अरे पण तो तुला बी काय
हा,
हा मग काय होती पाठवून होत्यांतर.
पाहिजे ना, किती कोरला रे बांधे चांगलं आहे काही?
आता ट्रॅक्टरवाला आला त्यांना होत इकडे तिकडे होतच ना.
स्वतः उभं राहायचं काम नाही तुझं.
आता मी नव्हतो इथं, पण तुम्ही तिकडे लागला ना एक तास इकडे.
अहो आबा प्रत्येकाच वेळ चाललंय त्याचं बांध तर राहिला का सगळा कुरू कुरू टाकलाय त्यांनी.
नाही आता हे बांध जर फुटला की रान वाहत का नाही सांग बरं.
अहो एक वाफा गेलाय या बांधा पायी, एक वाफा
अरे हाय ना बांध थोडा.
आता दगड जाऊ समजा दगड गुतत असते ना अवताला नांगराला कशाला ठेवलीत पण ठीक
गेलाय.
आता तुमच्या वावरात दगड इकडे माझ्या वावरात टाकलेत.
आहे.
आमच्या वावरातले काय संबंध येतोय
अरे
मी माझ्या वावरातले दगड आहेत ना अख्खे
हे तो तुला कळत तो बी शारा सुरता येईल का?
मग?
बारका भाऊ झाला म्हणजे काय पार मला हेच करणार आहे काय?
कुठं कोरले बरोबरच आहे ना.
आता हे कोरलं आहे काही बांध फुटला आहे का नाही सांग
ही को ही आतमध्ये आलं बरोबर.
मग थोडंफार ते नांगर इकडे तिकडे हलतोच का नाहीच का काय?
बरं. पाऊस आला हे कुठं कोणाचं रान वाईन, तुझं वाईन का माझं वाईन सांग.
वरून तोच होणार आहे म्हणून
मग
मग आता कवर
मी दगड टाकले ना बांधाला.
परत त्याला हे करीत असं आहे का नाही?
सांगायचं तुला का?
तुम्ही दगड उचलून बांधायला टाका ना तिकडे, इकडे वावरात काय फिकता माया मग.
अरे टाकले असेल त्या पोरीने, मग आता काय बसतो का ते संग भांडत?
आणि वरून तीच दगड मी उचलून इकडे टाकतो, बांधायला टाकतो ना.
पण काय संबंध तो टाकायची?
तू टेव टेव करू नको रे, मी बाबा संग बोलतोय.
ठेव ठेव करू नको.
अरे लय भांडण तुझं माझं करून रोज हेतच मारायची ना का?
हम्म, भावा संग बोलत येत.
कुठं कोणी कोण जाणार आहे का आपलं?
ए अरे काय कालवा लावलाय तुम्ही यो?
अरे बघ आता हे
हा नाही दादागिरी याची.
काय काय झालं?
हे आले दोघं नवरा बायको मला हाणायला.
आता नेमकं काय झालं, ही दगड
अरे तुझं काम आहे का चुलत्याला हाणणं? तुला काय पडलं होतं त्याच्या वाचून?
आपण दररोज वेळेस आहे ना त्याचं. हा
हा अरे बापू तू शहाणा सुरता माणूस आहे का? अरे तो दोन कानफडी जरी हाणलं तर तो बाबू
माय
हा
आहे.
तिथं समजल्यावर आता ही माझ्या पुढं आली पळत मला पळणं होतं का?
अरे पोरं पुढं घालीत असतात का? काय वागात आला का तुम्ही भाऊ भाऊ?
अरे ही पळालेला का? आता मी आतापर्यंत त्याला ह्याला माझा बारका भाऊ याला विचार एवढा येड्यान करतो कधी पाच बोट नाही लावली.
हा आणि मग त्या पोरांनी लावले काय?
आपण मला तू सांग इथं बघ कसा बांध तोडलाय सांग बरं, ते चांगलं आहे काही?
अरे ही ही ना बापू आतापर्यंत बापांनी नेलं का संघ जाताना काय? हा
मला ते सांगायचे ना, कुणी आल्याला बरोबर काहीच नेत नाही सगळे.
हिने किती वाट लावल्यात आतापर्यंत, ह्याच डोक्यात घ्या ना तुम्ही थोडंफार.
मग आजा गेला पंजा गेला
अरे मी म्हणतो खाल्लं तर काय भाऊ खाईन एखादी काकरी किंवा का काय
हा
मला
होईन तीच खाऊ दे ना.
तुम्ही लय तुम्ही नका लय शानपणा सांगू, एक वाफा गेलाय
हा
बघा बघा म्हणजे असा
आमचा ह्याच्या पायी.
ही सगळ्यात मूळ पॉइंट म्हणलं ना ही बाया माणसं बांधणं लावायला.
हा एक वापर नाही
आता काय सगळ्याच
आणि असल्यांना काय इथपर्यंत आणायच्या?
हो तुम्ही का बसा, चाललंय ना आमचं, चालू द्या.
अरे ही असं आडवाटवानी वागू नका का चांगली.
भाऊ.
काय आलं ना का पार बांध मारलाय यांनी आखान
अरे बाबा मा एक, अरे बाबा एक चारा आहे ना, तू इकडे इकडे घे माझा.
एक मिनिट बाया ऐकून घे.
इकडे की मग आधीच करायचं नाही ना कुठं ना.
ही तुझीच राहणार आहे, ती त्याचीच राहणार आहे, अरे सगळी जाणार आहेत, ही अशीच राहणार आहे.
कोण घेऊन गेले तो आपण जाणार?
एक लक्षात घ्या तुम्ही, याच्या पायी लोकांच्या परपंचाची वाटोळी झाली, खपलेत.
खपले मारामारीत मेले माणसं.
हा आज मला तू सांग, तू चुलत्याला हाणाय निघाला, ती कोणाचं काम आहे? भावाने जरी हाणला असतं त्याला दोन टोल तरी काय वाटलं नसतं.
मोठा भाऊ आहे, बापा जागेवर आहे.
हम्म.
तो खालचा का आला त्या ह्याचा तो पट्टीतला सदा तो त्याचा भाऊ बाणा भांडणं झाली, बरगडी बरगडी मोडली, एक जण दवाखान्यातून एक जण जेलमध्ये.
अरे बाण पायी इकून गेलं सगळं आणि पैशासाठी जमीन गेली. आणि काय करायचं याच?
काय झालं?
मग आता काय करायचं तुमच्या म्हणण्यानुसार काय करायचं आम्ही?
काय करायचं?
मी सांगतो
ए बाबा तू एक
गोडी गोडी
ना, एक चारा घ्यावा इथून, इथं बांध टाका, माझं काही म्हणणं नाही.
काम कर, घ्या. अजून काय केलं पाहिजे त्यांनी?
नीट नाटक
करा फक्त शेती करा, कष्टाने करा, कष्ट
आधीच करायला नाही ना. बारका असून तो जर एवढा
अरे पण तुला
करा.
समजदार.
लाज वाटायला पाहिजे थोडीफार. तू माया बांधाला तशीच झकमारी करतो, तुला स्वतःला शान असून त्या पोरांची काय चुकी रे?
चल
उगा माझ्यासारखं बोल नका तिथे.
हा
तुमच्या तुमच्या बांधाला काय केलं मी?
चल तुला मा बांध दाखवतो मी. ये जर हे बघ पलीकड तू हे बांध कोरायची याला घाण खोड लागली तुला सांगतो.
प्रत्येक वेळेस काय म्हणणार,
ए अरे पण तुला काय उद्योग वापरून पडलंय या?
रान वाढवायची सवय लागली ना.
अरे मी कुठं ट्रॅक्टर बसलो होता का बैलाचा?
बरं मला काय म्हणायचं, आमची एक एक काकरी का आता ते मला पलीकडून बांधायला आहे, इकडं बापूला आहे बरं का.
हा बर.
मग आता तू विचार कर, मग आता ह्यो जसं याला ताप देतो तसं तुला दाखव आता. तर तू चल सध्या ज्वारी आणि किती कोरली फक्त तू बघ.
अरे
ट्रॅक्टरवाला इथं लावून द्यायचं आणि ह्यांनी गावात तिथं पुढारपण करायचं.
हा मग इथं थांबायला नको का?
आता ट्रॅक्टरवाला मी सांगतो का बांध करू लोकांचे म्हणून?
अरे मग तुझं काम आहे.
अरे पण तू एकाच नाही ना कोरीत, खालून वरून सगळ्याला ताप येतो माहिती का कवरी.
नाही चाल राहणार बा.
जेवढं आहे तेवढं करतोय ना, मोजा बोलवा एकदा ना हे करा नंबर.
कस का हे काय झक मारायला हे नंबर लावलेत का इथं? का आता डबल डबल मोजा तुला करता सेपरेट
आता नंबरे नाही
कुठं नंबरच्या बाहेर गेलोय मी?
ना. अरे काय बोलत राव, नंबऱ्या कुठं राहिला तू, कुठं चाललाय?
नंबराच्या बाहेर नाही तर काय आता सांग बरं तू.
हे दोन मिनिटं ऐक
हे वाकडं तिकडे वाकडं तिकडे सरळ
अरे तू
तिथे,
होतं नाही सगळं
आहे ना,
हे ऐक, डायरेक्ट बापूचे कांदे नांगरले.
बघ आहे की नाही आता काय?
काय पोरांचं काय चुकलंय?
अरे असं असं नको ना करू तू. गाव जरा कमी करणार, आपल्या वावरात जर ट्रॅक्टर आला.
अरे गाव कायचा हित साधू माणूस आहे ह्यो.
अरे मी सक्का भाऊ आहे म्हणून मी सहन करेन, हे पोरं नाही करणार.
गाव बी नाही हित साधू, हित साधू.
क्या तेल टाकायला आला.
काय त्याला टाका बरं एक मिनिट.
आगीत काय ते पलीकडे वावर त्यांचं आहे.
ऐ चला, ए ए चल चला
तसं नाही, सांगून जात असते ट्रॅक्टर वाल्याला.
चला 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 बघू ना.
चला चला दाखव तुम्हाला मी.
हं? बा आपलं असलं मग काय काय ते झाकून ठेवायचं का?
चला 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 नाही चला चल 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 आता मा बांध दाखव तुम्ही.
मी भाऊ आहे, मी सहन करीन, शेजारी पाजारी नाही सहन करणार.
चला मा बांध दाखव तुम्ही तुम्हाला.
त्यांनी सांगितलं तसंच आहे.
चला
अरे पण हे कान सोडून दे ना तू.
नाही नाही मला ज्वारी मॉडेल आहे डायरेक्ट डायरेक्ट ज्वारी मॉडेल तुला दाखवीन मी, खोटं बोलत नाही.
अरे बरं बांधायचं खेळून खेळून घ्यायचं मला.
काय लाज वाटते तुला? उगा माय पोरं नाहीत बारके
गेल्या वर्षी माझा कांदा होता, मग इकडे टायर आले नाही येत काही.
बापू ठीक आहे. मागल्या दिवशी पोरांनी हाणला असतं, मी म्हणलं, अरे तसं नाही हाणून मारून काय येतं का येड्यानं?
काय भांडणात
समजदार होते म्हणून ऐका
कोणाचा विषय संपून निघून जाईन म्हणून माहित.
मजा आहे का हो सांगा? हं?
पण याला ह्या वाचून पडला का?
पण ट्रॅक्टरचा टायर इकडे शेजारी, तो तुमचा टायर येत नाही का माझ्या वावरात?
आणि टायर काय तू नांगर लावतो मग एक तास सोडून दे ना जराशी.
हा मग एक तास सोडून मग सरका तुम्ही इकडे अलीकडे माझ्या वावरात.
सारखं ना आम्ही येडे.
अरे नंबरे रवलेत ना पण मौजानी
हे बघा तिथे सोन्यासारखं गाईचं चारा आहे, काय परिस्थिती तुम्ही दाखवा फक्त मला इथून तिथून तुम्हाला. इकडे इकडे आधी इकडे हे हे बघ बापू,
आहे रे, आहे रे, आहे रे.
दिसतंयच ना हो.
एक बापू
बघा.
आता मी भाऊ आहे, मी करीन सहन.
काय केलं इकडे पलटी हाणली.
ए, अरे तिकडं कुठं जातो तू?
इकडे पलटी नाही, इथून तिथून गाईचा चारा बघ फक्त तिथे बघ.
ती बघ ना कसा तो नांगर नांगरून टाकलंय का, ती कसं पडलंय की वाटतंय तो
बघ वाटतं की योग्य तुला?
जनावर
तुझ्या बुद्धीला बाबा पटतंय का?
आता ड्रायव्हरनी केला का मी काय त्याला म्हणलो का?
ड्रायव्हर मग तू खातो का? ड्रायव्हरने केलं प्रत्येक मला काय म्हणजे प्रत्येक वेळेस काय म्हणतो माहिती का, इकडे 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 अलीकडच्या इकडे फिर, ही बघ तू बघ, प्रत्येक वेळा तू म्हणतो
मी तर होतो काय तवा.
अरे काय
बापू ड्रायव्हरने केलं ड्रायव्हरने केलं ड्रायव्हरने केलं, करून निघतो ड्रायव्हरचं नाव घाल त्याच्या आईच्या टाना त्या ड्रायव्हरचे जीवच मारून टाकीन आता ट्रॅक्टर मला तुला दारात
उभ्या पिकात उभ्या पिकात ट्रॅक्टर घालायचं नांग आवाज.
तसं नाही ना ना तसं नाही, हे सांगत येत मी
येऊन दे फक्त.
हा ड्रायव्हर कसं काय मागणी करीन तो?
हे गावात निघून जाते. तर
आता इथून पुढे यायला नाही काय म्हणायचं, ट्रॅक्टरवाला आला का हाणायचं, बाकी काहीच नाही बघायचं,
त्याला जरा गोटे
अरे ना
आला का हाणायचं.
घालणार त्याला आता.
ना ते ट्रॅक्टरवाले तरी काय चुकी राव, मालक सांगन तसंच करावं लागेल ना त्याला.
हा बघ मालक सांगा ना मग आमची वावर नांगर
हा मग हे ट्रॅक्टरवाले नाव सांगतात.
ट्रॅक्टरवर नाव काय सांगते?
आणि तू जरा हे हे चेंद्या स्वरूपानं सोड ना. अरे जाऊ दे ना, एक तास पडू दे असंच, कायला नाद लागत कोणाच्या.
कस काय तास पडून द्यायचं? गबाळ येतंय त्याच्यावर.
मग बस मारा माऱ्या करी तिथं.
ही औषध नाही मारीत, मलाच औषध मारावं लागतात.
आणि ह्या गुणाने ह्या गुणाने तुला सांगतो आता काय आता जाऊन दे बोलाय मला नाही इच्छा बोलायची बा, मला नांगर तर
अहो लय नुकसान होतंय लोकांचे, प्रपंच संपलेत राव याच्यात.
अरे तिथे सरळ दोन मिनिट चार साईड.
चार साईडने तसंच आहे.
आता बापू तुम्ही फक्त बांधावर लक्ष द्यायचं, कुणीकडे गेलाय बांध, तिकडं कसं आहे इकडं
आहे बघा ना आता तुम्ही. हा, इकडे कसं आहे
इकडं खालीच गेला ना.
कसं आहे सांग तुम्ही.
मग
अहो, इतका नालायक माणूस आहे ह्यो.
चांगलं नाही नाही कोण कोण उराव घेऊन गेले का आता?
काय याला भाऊच आहे, हे लोकांचं नाही आमचाच आहे.
आ, तुमचंच सगळे तुम्ही तुमचेच येत.
तिकडे एक तास टाकत राहिलं का बहुतेक ट्रॅक्टरवाल्याचं.
म्हाता एक मिनिट ऐक ना, म्हातारी ज्याच्याकडे राहील म्हणला त्याला वावर राहून द्यायचं खाल्लं.
ए तुला मी एक सांगू का? हा बर,
मग मी काय म्हणलं राहून द्या भाऊ, बापू म्हणले राहून द्या काय अडचण नाही.
बारीक आहे म्हणून.
म्हातारे सांभाळत ना आमच्यात खातो आणि दीड एकर वावर हे खातो, काय सांगायचं तुम्हाला.
अरे हे कोणचा कायदा आहे तो असला? म्हातारी यांच्याकडं
पण जाऊ दे, त्याची त्याची आई काय ना आमची आई काय एकच आहे,
आता म्हातारीला माझ्याकडे नाही करमत म्हणल्यावर
एकच आहे,
ते नाही सांभाळलं तरी काय टेन्शन नाही.
हा झक मारावंच लागेल.
मग का रे आमचे दीड एकर वाटून नाही द्या.
दिली पाहिजे.
अरे ह्यो गावात जागीरदारावानी हिंडतो इकडं चोऱ्या करतो ह्यो,
म्हातारी
अरे
काय कुठं चोऱ्या केल्या ती?
गेल्या वाटण्या म्हातारी गेल्यावर करू म्हणतो तोवर मीच खाणार.
म्हातारी मेल्या वाटण्या करू म्हणतो. मग याच्या डोक्यात हे बाळकायचं ना, तू ती बी घे,
मग म्हातारीने मला दिलंय म्हणल्यानंतर मग
पाहिलं
तुला दिलं नाही तर मी आजूक बी सांगतोय, दिलेलं नाही तू आजूक बी म्हणू नको दे. फक्त म्हातारीला सांभाळीन म्हणून तुला खायला
आम्ही दिले
अरे तुला
दिले.
खायला दिले
सांभाळायसाठी, म्हातारी सांभाळायसाठी ते दिलंय.
म्हातारी माझ्याकडे राही ना म्हणलं मी काय करू? म्हातारी पळत आलो का उडून?
हम्म म्हातारी कशी राहील?
म्हातारी म्हणजे मला करमत नाही इथं.
यांनी खायला द्यायचं नाही दोन दोन दिवस.
हा
याच्या बायकोने तीन टायमाला धुपस करायचं दिली म्हातारी हाकून.
हा.
मग
म्हातारी म्हातारीला आम्ही सांग
म्हणजे मा- बायको बी तशीच घ्यायची.
काय सांगायची ती
जाऊ दे भाऊ, काय आमचा तमाशा लोकांना सांगून काय उपयोगाचं आहे, उगाच तू आपल्यातला आहे म्हणून तुला या गोष्टी सांगतो.
बरोबर आहे, पण एक काम करा आता इथून पुढं. ए बाबा ही सोडून देऊ उद्योग, ही करू नको,
मग काय हो? तुझ्या
कुठं
चांगलं नाही.
पाया पडतो तुला आहे ना, आम्ही आहेत भाऊ म्हणून समजून घेऊ, पोरं नाही समजून घेणार.
मी तुला एक सांगू का बरं का, हे तुझे भाऊ येत म्हणून जाऊ दे. पोरं कस काय समजी त्या,
मग आम्हाला वाटतं भाऊ आहे कुठं बसता करत, पण हे लेकराला नाही कळत.
बरं पोरं तडकीला असत्यात.
त्याच्यामुळे तुला आहे ना त्या बांधावर ह्या बांधावर काल झक मारा आणला का म्या?
नाही बरोबर आहे ना, मला तिथं वाटत होतं थोडं, पण इकडं
परत मी ट्रॅक्टरवाल्याला सांगतो तुमचं काय असेल इकून नांगरून घ्या परत.
आम्हाला नांगराची तुला काय खायचं तेवढं खा, इथून पुढे आम्ही विशेष बंद करून टाकला तुला. त्या त्याच पोरांनो काहीच बोलू नका, त्याला काय नांगराची बांध फोडायची तेवढे
मग कोर औषध घालायचं
नाही नाही काय संबंध याचा?
फोड द्या. अरे मग कवर भांडायचे?
मग कवर तिकडे घुसायचं पोरा मोकार.
अरे लोक नाव ठेवते ना आपल्याला, येडे काय तुम्ही ह्या बांधा पायी
ए बाबा तू जरा कमी घे,
मग
ह्या बांधा पायी एकामेकाच्या खांद्यावर जायचं ना
काय असन ना.
बरं आपण लोकच मिटवाय जायचं आणि आपल्या दारात आपल्या बांधव गाव गोळा करायचं का?
आपण ह्या बांधा पायी भांडणं करायची पण.
बरं ही दोन्ही गाडी का- कायम गावात येत, चांगल्या
चांगलं आहे का?
अरे तू एवढे एवढे लेकर आहे तर आम्ही
चांगल्याच मिटीत यात. हा
आम्हाला वाटतं ना
म्हणतो जाऊन द्या बाबा. बरं तुझ्याकडे आहे ना सगळं, अरे आमच्याकडे जी गोष्ट नाही ती तुझ्याकडे.
हा मग अजून काय पाहिजे तुला?
बरं इलेक्शन लागलं मला उभं राहायचं, सगळे पोरं माग भाऊ माग मरणामध्ये वीस वर्ष झाले सोसायटी चेअरमन कोणा जीवावर आहे?
सगळं आम्ही करतो ना मदत, चेअरमन करून ठेवलाय. मग
आम्ही जर बाजूला झाले याला घंटा कोणी मतदान नाही का?
मतदान तरी देईन कर. अरे मग ही एवढी तो यासाठी करत्यात आणि तू या बांधाच्या नाद लागलाय काय?
आणि तू बांध करू आमची तुला आज बी अक्कल आहे ना.
ए बरं चुकलं बाबा माझ्याकडून, परत नाही असं होणार माझ्याकडून चुकी. मी ते ट्रॅक्टरवाल्याला सांगून
नाही ध्यान ठेवू ना, नांगरायला आला ना त्याला सांगायचं बघ थोडस आत भर, आपला हात भर आत घे, लोकांच्या वावरात नको घुसू.
अरे काय आला एवढं सोपं आहे ना पण बापू, आपण एक एक तास शिल्लक ठेवू, याच्याकडून एक झाला बांध मधून चाल.
हा हे अतिउत्तम, स- सगळ्यात महत्वाचं
मग
हा तसं करू, राहून
त्यांचं एक पडू दे,
तुम्ही त्या धारा
द्या मध्ये बांध.
इकून एका पडू दे.
पोरावच नांगरायला लागले हो, काय त्याच
कसं आहे हो?
राहून तसं करीत जाऊ.
प्रेम तुमचं तुझं आणि माझं प्रेम राहील तसं ह्या लेकरांचं बी राहू दे ना पुढं.
अरे उद्या चुलत्याच्या माग पळाली पाहिजे ती, असे असे नाही पळाली पाहिजे हाणायला.
मग
आपल्याला कुठं अडचण आली की ही उभा राहिली पाहिजे.
हाक मारू सुद्धा हाका मारली की पळत येते ती. त्यांनीच आज हात उचलला का नाही?
त्याच्याकरता मी आहे ना पोरांना काही सांगतच नाही. मग ती त्या दिवशी एक मोठं आलं, ती म्हणली असं ज्वारी कोण पडली?
नाही, तुमचं आता मला माहित नाही का?
अरे म्हणलं वाऱ्याने पडली,
मग आता काय सांगणार?
मग आता त्यांना काय सांगा फोडून नाही ना उपयोग त्याचा.
त्याला काय त्याला आता जे आपल्याला कळतंय ते सांगून त्याला काय उपयोगाचं?
लेकरांना कळत आहे का पुढची काय परिणामाची जाणीव आहे का?
अरे आज मारा मारा भांडण नाही नाही, आज मारा मारा भांडण, उद्या आमच्या लोक एकाएकाला धरून हाणायला
लगेच बाया सरून लगेच मोकळं.
हा
यायचे.
मग
इथं इथं मला कसं आहे माहिती का?
एक एकाच कार्यक्रम करते. मग
दबदबा आहे आमचा इथं, ताकद नाही होत कुणाची
इथं तिघ जण भाऊ
आता तीन
वर तोड कर.
इथं पोर येतं म्हणून कोण नाद नाही लागत.
भाऊ म्हणजे ते दोन दोन पोरं, सहा पोरं, थोडा राड आहे का ह्यो?
हा?
आमच्या पोरांचे लग्न झाले, आमच्या पोरांचे लग्न झाले, त्याचे एवढे टाबर आहेत, ते
नाही परत नाही तर
बारकालीच आहेत ना अजून.
राहतात काय विचार बरं याच्या घरी.
होय.
अरे सदा कदा आमच्याच घरी
यांच्याकडेच असत.
आणि मग तरी बी या- यांना तरतोय. अरे काय
जाणे तर काय बोलायचं नाही ते
जाऊ दे, होत जात
लागा तोय.
गोष्टी त्या विषयी चला चला
झाली चुकी माझ्याकडून, बारीक आहे मी, जाऊ दे, झाली चुकी.
बरं जाऊ द्या, चुकलंय त्याच्याकडून.
चला जाऊन ते सोडून.
मला वाटायचं राहून दे, बादल गाबाळ होते.
नाही आणि यांची माफी मागा, चुलताय तुमचा.
अरे माफ माग रे, जाऊ दे,
हा आणि परत आहे ना असं
हा
चुकलं माझं.
काय करू नका बाबा हो.
हा, ही दोघं बोलले असते, यांनी हाणलं असतं, मला काय अडचण नव्हती.
तुम्ही गावात
पण जाऊ दे आता,
तुम्ही दोघं
पोरांना मदत
ते बी लेकरच आहेत
आम्ही मी काय नाही बोलले
करता, मला मदत करीत नाही.
का?
एवढं तुम्हाला.
तुझ्या चूक आम्ही पोटात नाही घेत का? मग ही लेकर कुणाची, तुझे नाहीत?
हा ना, आहेत ना, मग मी कुठं काय त्याला काय बोललोच नाही मी ना.
मग तुझे सगळ्या गोष्टी ऐकत येत नाहीत.
ऐकतो
चुकलं
मग आता शेती
ना.
माझं, मला माफ करा.
बरं जाऊन चल चल चल.
चल जा.
हा, मग चला.
काय तर असं मस्त अरे गुन्ह्या गोविंदानं राहा, व्यवस्थित कमवा.
काय?
हम्म? गावात नाव कमवलं पाहिजे आपण.
जाऊ दे चला.
होय
शिपोरगी हाणली पाहिजे बादा बादा भांडणं लावून.
होय.